नमस्कार सगळ्यांना. नुकताच आपण कम्फर्ट केअर कॅम्पेन हा प्रोग्राम प्रेक्षकांसमोर सादर केला होता. त्यात आम्हाला सांगण्यासारखं एवढं काही होतं की आम्हाला वेळ खूप कमी पडला. बऱ्याच लोकांना त्यांचे प्रश्न विचारता आले नाही. त्यासाठीच आम्ही हा एपिसोड घेऊन आलो आहोत तुमच्यासाठी. आपल्यासोबत आहेत डॉक्टर Poornima Gauri, जे आहेत न्यूरोलॉजिस्ट, मेंटर, आर्टिस्ट आणि निश ॲडव्होकसी फाउंडेशनचे सीईओ. नमस्कार मॅम.
नमस्कार, नमस्कार.
तर जे कम्फर्ट केअर कॅम्पेन मध्ये जो मृत्युंजय हा कार्यक्रम होता, तो नक्की काय, कशाबद्दल होता?
हो. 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 तर मृत्युंजय हा कार्यक्रम आहे अ, मृत्यूचा जो भय आहे, मृत्यूबद्दलची भीती, त्याच्यावर विजय मिळवण्याचा हा कार्यक्रम होता. आणि मग त्याच्यामध्ये आपण एक्सपर्ट्सना बोलवलं होतं, सब्जेक्ट मॅटर एक्सपर्ट्स, म्हणजे physicians who are dealing with patients in the I C U, त्यानंतर पॅलिएटिव्ह केअर फिजिशियन, त्यानंतर जेरियाट्रिक्स मध्ये काम करणारे फिजिशियन, अशा सगळ्यांना बोलवलं होतं. आणि एक वकील सुद्धा होते, ऍडव्होकेट रोहित एरंडे. आणि या सगळ्यांनी मिळून इतकी सुंदर माहिती दिली. आणि ते महत्वाचं आहे कारण आपल्याला लिव्हिंग विल्सचं क्लिनिक सुरू करायचं आहे आणि म्हणून मृत्युंजय ह्या कार्यक्रमाची रचना, कारण बायोएथिक्सचे जे प्रिन्सिपल्स आहेत ते अनेक लोकांना माहिती नाहीयेत. बायोएथिक्स म्हणजे माणसाने माणसाशी कसं वागावं किंवा हेल्थ केअरच्या सिस्टमने माणसाशी कसं वागावं, ह्याचे ते प्रिन्सिपल्स दिलेले आहेत ज्याच्यावर पॅलिएटिव्ह केअरची घटना रचलेली आहे. आणि ऍडव्हान्स मेडिकल केअर डिरेक्टिव्ह असतात, याच्याबद्दल पण लोकांना माहिती नाही आणि ही ह्याचं प्रबोधन व्हावं, याची जागरूकता व्हावी म्हणून आपण हा कार्यक्रम घेतलेला होता.
तर मग हे जे बायोएथिक्सचे प्रिन्सिपल्स आहेत ते तुम्ही एक्सप्लेन करता का?
हो. बायोएथिक्स म्हणजे ह्युमन्ससाठी एथिक्स जे वापरायचे आहेत, मनुष्य प्राण्यासाठी जे एथिक्स वापरायचे आहेत लिव्हिंग बिंगसाठी, तर सर्वात पहिला आहे राईट टू ऑटोनॉमी. आपल्या कॉन्स्टिट्यूशन मध्ये पण सुरभी दिलेला आहे की माझा निर्णय मला घेता आला पाहिजे. I should be able to decide for myself, right to autonomy. मग ती कुठपर्यंत आहे राईट टू ऑटोनॉमी? तर till my dying moments I should be able to decide for myself. म्हणजे मग मला व्हेंटिलेटर लावायचा की नाही मी ठरवणार, अँजिओग्राफी अँजिओप्लास्टी करायची की नाही माझं शरीर आहे मी ठरवणार आहे. ठीक आहे, जसं आता तुम्ही ठरवता आज ड्रेस कुठचा घालायचा, it is right to autonomy. What should I wear, same thing, what treatment should be given to me, am I accepting that treatment, मला ती ट्रीटमेंट चालणार आहे की नाही. So that is right to autonomy. दुसरं आहे प्रेझेन्स ऑफ बेनिफिशियन्स, म्हणजे ह्याने माझा फायदा होणार आहे की नाही, की हा ड्रेस घालून मी छान दिसणार आहे का, व्हेंटिलेटर लावल्याने मी बरी होणार आहे का, डायलिसिस केल्यावर मी बरी होणार आहे का. सो प्रेझेन्स ऑफ बेनिफिशियन्स. ठीक आहे. तिसरा मुद्दा आहे ऍब्सेन्स ऑफ मॅलेफिशियन्स, म्हणजे नुकसान नाही ना होणार, की हा ड्रेस बाहेर घालून गेल्याने माझी काहीतरी फजिती होईल का, हा फाटलाय का, हा घाणेरडा आहे का, म्हणजे ऍब्सेन्स ऑफ मॅलिफिशियन्स पाहिजे. म्हणजे व्हेंटिलेटर लावल्यामुळे मला न्यूमोनिया होईल का आणि मग त्याचं प्रोव्हिजन केलंय का, डायलिसिस केल्यावरती मग माझं नुकसान होईल का फायद्याच्या ऐवजी, तर मग हा ऍब्सेन्स ऑफ मॅलिफिशियन्स पाहिजे, म्हणजे नुकसान नको. आणि चौथा मुद्दा आहे जस्टिस, न्याय होतोय का माझ्या बरोबर. So I will just summarise की राईट टू ऑटोनॉमी, त्याच्यानंतर प्रेझेन्स ऑफ बेनिफिशियन्स, तिसरं आहे ऍब्सेन्स ऑफ मॅलिफिशियन्स आणि चौथं आहे जस्टिस. तर ह्याच्यावर आधारित आहे अख्खं पॅलिएटिव्ह केअरचं शास्त्र. आणि मग पॅलिएटिव्ह केअरच्या शास्त्राचं एक्सटेन्शन आहे advance medical care directives.
Advance medical care directive ह्याच्याबद्दल अजून डिटेलमध्ये तुम्ही सांगता काय असतं?
हो हो, तर मेडिकल केअर, ठीक आहे, म्हणजे मला मी जातीये हॉस्पिटलमध्ये ऍज अ पेशंट आणि मला मेडिकल केअर हवाय, तर मग मी त्या डॉक्टरांकडनं तो केअर घेतेय, त्या सर्व्हिसकडनं मी ती सर्व्हिस घेतेय.
हम्म.
So I am taking medical care. तर आता हे याच्याबद्दल मी डिरेक्टिव्ह देऊ शकते की मला ताप आलाय, मी ताप सहन करू शकेन, फक्त मला मलेरियाच्या गोळ्या द्या. हा माझा निर्णय, राईट टू ऑटोनॉमी. ठीक आहे, मलेरियाच्या गोळ्या द्या, बेनिफिशियन्स. तर हे मी ठरवतेय माझ्यासाठी, कारण मी तेवढा रिसर्च केला. आता तर गुगलच्या जमान्यात तर लोक अजून रिसर्च करतात. तर मग माझं माझं मला ठरवायचंय, माझे मेडिकल केअर डिरेक्टिव्ह मी सांगते. तर आज मला ताप आला आणि मी डॉक्टरकडे जाते आणि मी सांगते, मग डॉक्टर मला म्हणतात हे हे करायचंय, हे करायचंय. मी म्हणेन की मला ही टेस्ट नाही करायची, पण मी गोळ्या मात्र घेईन. तर हे माझा पण मी निर्णय घेतला, डॉक्टरांनी एक निर्णय दिला मी. तर हे झाले मेडिकल केअर डिरेक्टिव्ह माझे. आता हे मी ऍडव्हान्स मध्ये सांगू शकते. आज मी शुद्धीवर आहे म्हणून मी एवढी सगळी बडबड करते, बरोबर आहे. उद्या काही कारणाने मला असा जर आजार झाला जेव्हा मी बेशुद्ध आहे आणि मग माझ्यासाठी निर्णय कोण घेणार? अचानक सुरभी येऊन म्हणेल की मॅडमना व्हेंटिलेटर लावा, पण त्यांना हवा होता का व्हेंटिलेटर, हा प्रश्न येतो. तर मग माझ्यासाठी डिसिजन्स घेणार कोण? When I am unconscious, who will decide for me? तर त्याच्यासाठी लॉने काही दिलेले आहेत हायरार्कीज, की पेरेंट्स आहेत, स्पाऊस आहे, सिबलिंग्स आहे, चिल्ड्रन आहे. आणि मग ह्यांच्यापैकी कोणाला मला नसतील द्यायचे ते हक्क, तर त्याला मग आपण म्हणतो, ह्या सगळ्या डिसिजन मेकर्सना आपण म्हणतो सरोगेट डिसिजन मेकर्स. तर मी जर बेशुद्ध असले तर माझे निर्णय कोण घेणार हे मी आज लिहून ठेवू शकते. So advance medical care directives. So I am noting down how the health care should take care of me. मी आज लिहून ठेवतीये की माझ्या बेशुद्धावस्थेत माझी काळजी हेल्थ केअरने कशी घ्यायची. आणि ह्याच डॉक्युमेंटला आपण म्हणतो Living Will.
म्हणजे मॅम, जसं तुम्ही नेहमीच म्हणतात की ऍडव्हान्स मेडिकल केअर डिरेक्टिव्ह म्हणजे ऍडव्हान्स बुकिंग केल्यासारखं असतं.
होय, अगदी अगदी.
तर Living Will त्याची जी डॉक्युमेंट असते ती नक्की काय असते आणि त्यात कॉम्पोनंट्स काय काय असतात?
हो हो. लिव्हिंग विल्सला मराठीत खूपच सुंदर शब्द आहे आणि तो म्हणजे इच्छापत्र. तर ह्या इच्छापत्रामध्ये मी जे नमूद करतेय की मी बेशुद्ध असले तर माझ्या वाटचे निर्णय कोण घेणार, मी बेशुद्ध असले आणि मला हे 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 आजार झाले असले तर एवढ्यापर्यंत माझ्यासाठी करावं, याच्या पलीकडे माझ्यासाठी करू नये. तर हे जे मी मांडून ठेवते, तर ह्या डॉक्युमेंटला आपण लिव्हिंग विल्स असं म्हणतो, advance medical care directive with delegation of responsibility to surrogate decision maker. तर आता समजा मी सरोगेट डिसिजनची जबाबदारी माझ्या एखाद्या मैत्रिणीला दिली, तिला हे माहिती आहे का? Have I discussed it with her? मग हे मी डिस्कशन केलेलं असलं पाहिजे. समजा माझ्या मुलाला दिली ती तो अधिकार, तर तो कुठे आहे, त्याला मी हे इन्फॉर्म केलंय का? आणि मग मी जे नमूद करून ठेवते की मला जर टर्मिनल इलनेस असेल तर मला व्हेंटिलेटर लावायचा नाही, किडनी आणि लिव्हर दोन्ही एकत्र फेल झाले तर मला माझं डायलिसिस प्लीज करू नका, हे मी लिहिलंय. हे मी आत्ताच माझ्या मुलाशी डिस्कस केलंय का? If he is my surrogate decision maker, त्याला हे मी सांगितलेलं असलं पाहिजे. अचानक मी आयसीयू, त्याला कोणीतरी फोन करणार, तू आहेस बरं का सरोगेट डिसिजन मेकर आणि आईनी असं लिहून ठेवलंय. No, it doesn't work like that. तर त्यामुळे ह्याची चर्चा आधी झाली आहे की नाही. आणि मग आता हे डॉक्युमेंट स्वरूपात आता गप्पा मारल्या आपण घरी समजा की असं असं आहे आणि असं होऊ शकतं की मग मी कधी बेशुद्ध असेल आणि मग व्हेंटिलेटर नको लावायला मला वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गप्पा झाल्या. गप्पा सुद्धा इनफ असतात बरेचदा, जर घरातल्या सगळ्यांना ती क्लॅरिटी इक्वल प्रमाणात असेल तर. आणि नाही तर मग हे तुम्ही लिहून ठेवलं पाहिजे. मग ही डॉक्युमेंट जी आहे लिहिल्याची ती अनऑफिशियल पण असू शकते किंवा मग ऑफिशियल आणि लिगल पण असू शकते. अनऑफिशियल म्हणजे मग मी माझ्या सरोगेट डिसिजन मेकर्सला सांगून ठेवलंय की असं झालं तर असं करायचं बरं का आणि तसं झालं तर तसं नाही करायचं बरं का. पण ह्याच्यामध्ये मी विटनेसेस जर घेतले तर त्या डॉक्युमेंटला लिगल व्हॅल्यू अजून येते. म्हणजे मग मी सरोगेट डिसिजन मेकर केले माझ्या एका मैत्रिणीला, माझ्या मुलाला, आणि मग मी तुला विटनेस म्हणून घेतलं की सुरभी जोशी सही केली आहे की हो I witness. अजून एका व्यक्तीला मी विटनेस म्हणून घेतलं, that that has legal value. अजून लीगल व्हॅल्यू ह्याला द्यायची असेल तर न्यायाने आता लॉने आपल्याला परमिट केलंय की we can notarize this document, म्हणजे त्याच्यावर नोटरीचा शिक्का पडतो आणि मग this becomes an even more legal document. तर नॉन लीगल अनौपचारिक डॉक्युमेंट जरी असलं तरी सुद्धा as doctors we respect it as long as the actual caregivers are on the same page. म्हणजे अनऑफिशियल डॉक्युमेंट जरी केलं तरी सुद्धा जे तुमचे डिसिजन मेकर्स आहेत त्यांच्याबरोबर तुमची ही चर्चा जर झाली असेल तर that also has value. पण if you want to give higher value to this document then you can notarize it.
Ma'am, आणि आपण प्रोग्राममध्ये डिक्लेअर केलं होतं की आपण Living Will Clinic हे सुरू करणार आहोत, तर ते कुठे आणि कधी असेल आणि काय काय असेल?
हो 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 बरोबर. तर Living Will Clinic ही एक खूप आगळी वेगळी कल्पना आहे, संकल्पना आहे. आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये एकाच ठिकाणी आणि मला वाटतं भारतात पण एकाच ठिकाणी असं हिंदुजा हॉस्पिटलने सुरू केलंय मुंबईत, आणि we are the second. आपण पुण्यात हे पहिलं व्हायलाच आहे आपलं, एकुलतं एकच Living Will Clinic आहे जिथे लोक येऊ शकतात आणि त्यांची लिव्हिंग will बनवू शकतात. आता लिव्हिंग will बनवण्याचा प्रोसेस अवघड का आहे? कारण याच्याबद्दल घरी चर्चा करणं हेच मुळात लोकांना अवघड वाटत असतं. त्यामुळे this will be a place where people will come and they will actually make their living wills. मग त्याच्यासाठी लागणारं जे काउन्सिलिंग आहे, जो गायडन्स आहे, आणि जर लागणार असेल तर लीगल हेल्प आहे. आपल्याबरोबर प्रो बोनो काम करणार करायला पाच वकील तयार आहेत आज. तर त्यामुळे त्या सगळ्यांच्या सोबत आपण एक टीम फॉर्म केलेली आहे आणि दर महिने आणि दर महिन्याच्या चौथ्या बुधवारी Brain and Mind Center, Ratna Memorial Hospital, Senapati Bapat Road इथे हे क्लिनिक आपण सुरू करतो. तर दर महिन्याच्या चौथ्या बुधवारी, fourth Wednesday of every month, या दिवशी Brain and Mind Center at Ratna Memorial Hospital, Senapati Bapat Road, Pune इथे हे क्लिनिक सुरू होणार आहे. Living Will Clinic. Come and prepare for your future. आणि your advance medical care directive, write them down, formalize them, legalize them. या लिव्हिंग will क्लिनिकमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. बऱ्याच देशांमध्ये once you are an adult, अठरा वर्षाचे झालात की तुम्हाला लिव्हिंग will करावी लागते, कारण हेड इंजरी तर पंचवीस वर्षाच्या मुला मुलींची पण होतीये ना. आणि मग एकदा ते बेशुद्ध झाले की त्यांच्या मनाविरुद्ध निर्णय घेतले जात आहेत. So living will has to be made by all adult. हे म्हाताऱ्या लोकांसाठीच नाहीये काम, it is for all adult. माझी मी केली आहे, तुझी पण तू करायला पाहिजेस.
नक्कीच. आणि मॅम, जाता जाता एक छोटासा प्रश्न, E O L C document जे असतं, जे आयसीयू मध्ये साईन करून घेतात, ते नक्की काय आहे?
हो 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 हा इतका महत्वाचा प्रश्न आहे. ईओएलसी म्हणजे एंड ऑफ लाईफ केअर. काय होतं, बरेचदा फ्युटाईल मेडिकल इंटरव्हेन्शन असतात, म्हणजे माहित असतं की हे करून फायदा नाहीये, मग त्याचं काउन्सिलिंग होतं नातेवाईकांचं, किंवा आता बरेचसे नातेवाईक पण सतर्क आहेत आणि त्यांचंही म्हणणं असतं की जास्त त्रास नाही द्यायचा आहे आम्हाला, आमच्या आईला किंवा वडिलांना किंवा भावाला, मुलाला, ज्यांना कोणाला, तर आम्हाला जास्त अग्रेसिव्ह काही करायचं नाही. तर मग त्यावेळेस end of life care consent असं सही करून घेतलं जातं, किंवा काही हॉस्पिटल्समध्ये ह्याला do not escalate consent म्हणतात. म्हणजे जेवढी ट्रीटमेंट आपण सुरू केली आहे तेवढी बास आहे, याच्याहून वाढवू नका. म्हणजे आपण आता ऑक्सिजन लावलाय, मास्क लावलाय, नॉन इन्व्हेसिव्ह व्हेंटिलेटर लावलाय, इंट्युबेशन करू नका आणि व्हेंटिलेटर लावू नका, इन्व्हेसिव्ह व्हेंटिलेटर लावू नका. So do not escalate treatment. आपण आयव्ही फ्लुइड्स देतोय, इंजेक्शन देतोय, बास झालं, पण डायलिसिस करू नका. म्हणजे do not escalate. Heart stop झालं तर रिससिटेशन करू नका. तर do not attempt resuscitation अशी पण एक कन्सेंट असते की जर कार्डियक अरेस्ट झाला तर मसाज देऊ नका, do not attempt. तर D N A R, E O L C किंवा do not escalate, किंवा मला आवडती टर्मिनॉलॉजी ती म्हणजे कम्फर्ट केअर कन्सेंट, की आता आमचा पेशंट, आमची पेशंट जसा जशी आहे तसे ठीक आहेत, त्यांना शेवटच्या श्वासापर्यंत कम्फर्टेबल ठेवा, त्यांना अनकम्फर्टेबल वाटेल किंवा होईल, शरीराला त्रास होईल असं काहीही करू नका. कन्सेंट तीच आहे, त्याला नावं वेगवेगळी दिलेली आहेत. Comfort care consent, E O L C consent, do not escalate consent किंवा D N A R, do not attempt resuscitation consent. तर ही सगळी ह्या विषयावरची माहिती, आणि जर कोणाला काही प्रश्न असतील तर जरूर त्यांनी विचारावेत, कारण आम्हाला निश ॲडव्होकसी फाउंडेशन, ॲडव्होकसी म्हणजे अवेअरनेस, समाज प्रबोधन करण्याची आमची ही संस्था आहे आणि जेवढे तुमचे प्रश्न आहेत त्याच्या त्याच्या उत्तरांसाठीच हा पॉडकास्ट चॅनल सुरू केलाय. आणि जर माझ्याकडे उत्तर नसेल, सुरभीकडे उत्तर नसेल, तर आम्ही एक्सपर्ट्सना बोलवू त्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी. So please like and subscribe to our channel and ask your questions. तुमचे प्रश्न जे आहेत ते विचारा, कारण त्यांच्यावरती सोल्युशन अवेलेबल जिथे असेल ते आणून तुमच्यापर्यंत आम्ही मांडणार आहोत आणि त्याच्यासाठी हा चॅनल आहे. आणि लक्षात ठेवा, लिव्हिंग will clinic दर महिन्याच्या चौथ्या बुधवारी at Brain and Mind Center, at Ratna Memorial Hospital, Senapati Bapat Road, Pune इथे आहे. संध्याकाळी तुम्ही इथल्या ओपीडीच्या लाईनवर फोन करू शकता, इथल्या रिसेप्शनिस्ट पण तुम्हाला ती वेळ देऊ शकतील. तर जरूर व्हिजिट करा आणि तुमच्या लिव्हिंग विल्सना तयार करा. तुमचे ऍडव्हान्स मेडिकल केअर डिरेक्टिव्ह जे काय आहे त्यांना मांडून ठेवा एका कागदावर.
तर तुम्ही ऐकलंच की पौर्णिमा मॅमने सगळं इन्फॉर्मेशन दिलेली आहे. तर तुम्ही नक्की लिव्हिंग will क्लिनिकला एक भेट द्या आणि नक्की तुमचे लिव्हिंग will सुद्धा बनवायला सुरू करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि तुमचे प्रश्न खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आम्ही त्यांची उत्तरं पुढच्या पॉडकास्टमध्ये नक्की देऊ. धन्यवाद.
Thank you.